नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि खुशखबर आहे असं म्हणायला हरकत नाही. जे शेतकरी आतापर्यंत शिवपानंद रस्त्याच्या संदर्भामध्ये प्रकरण त्यांचे प्रलंबित होते आणि ते ह्या शासनाच्या आदेशाची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी आता शासनाने निर्णय घेतलेला आहे. शेवटी मी याच्या अगोदर सुद्धा शिवपानंद रस्ते मोकळे करण्याच्या संदर्भामध्ये 2-3 व्हिडिओ याच्यापूर्वी सुद्धा बनवलेले होते. 21 दिवसामध्ये शिवपानंद रस्ते मोकळे होणार, तहसीलदाराचा आदेश, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त या सगळ्यांचे परिपत्रक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, जे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. परंतु त्या व्हिडिओच्या माध्यमामध्ये, त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला बऱ्याचशा लोकांनी एक विचारणा केली होती की साहेब, याचा शासन आदेश आम्हाला PDF पाठवा किंवा GR ची प्रत आम्हाला पाठवा. परंतु चंद्रकांत बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जे निर्णय घेतले होते ते बैठकीत घेतले होते आणि बैठकीत घेतलेल्या निर्णयाला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी, त्याचा GR निघण्यासाठी किंवा त्याचं आदेशाचं रूपांतर करण्यासाठी त्याला काहीतरी कालावधी लागतो. 15 दिवस, 1 महिना, 2 महिने असा कालावधी लागतो. बऱ्याचशा लोकांच्या कमेंट होते की जो हा आदेश घेतलेला आहे शिवपानंद रस्ते मोकळे करण्यासंदर्भामध्ये, त्या आदेशाची आम्हाला PDF द्या. परंतु मी त्या बऱ्याचशा लोकांना सांगितलं की अजून त्याचा GR किंवा शासन आदेश निर्गमित झालेला नाही, तो झाल्या की लगेच मी त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवेल. आणि शेवटी शेतकऱ्यांची आज प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे 22 मे 2025 ला शासनाने शेवटी महसूल आणि वन विभागाने हा निर्णय घेतलेला आहे आणि शासन आदेश सुद्धा त्याचा निर्गमित झालेला आहे. आज हाच शासन आदेश मी तुम्हाला सविस्तर कशा पद्धतीने आलेला आहे, याच्यामध्ये काय काय प्रक्रिया दिलेली आहे, तहसीलदार, प्रांत अधिकारी यांना कशा पद्धतीने कार्य करायची आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये. याच्या अगोदर काय होत होतं, रस्त्याचं प्रकरण दाखल केल्याच्या नंतर त्यांना कुठलाही वेळेचं बंधन नव्हतं. एकदा दाखल केल्यानंतर वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जरी त्याच्यावरती निकाल दिला नाही तरीही त्यांना कोणीही बोलणार नव्हतं किंवा त्यांना असं काही कायदेशीर बंधन नव्हतं की एवढ्या कालावधीमध्ये रस्त्याचं प्रकरण निकाली काढायचे. परंतु हा जो शासन आदेश घेतलेला आहे महसूल आणि वन विभागाने, याच्यामध्ये सगळ्यांच्या स्पष्ट तरतुदी दिलेल्या आहे. त्याच्यानंतर रस्ता मंजूर केल्याच्या नंतर रस्त्याची नोंद सातबाऱ्यावर कशा प्रकारे होणार आहे या सर्व गोष्टी या शासन निर्णयामध्ये त्यांनी जाहीर केलेल्या आहे. हा शासन निर्णय आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, त्याच्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा. तुमच्या माहितीसाठी खास करून घेऊन येत आहे. पूर्ण माहिती बघितल्याशिवाय, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला याच्यातली माहिती कळणार नाही. आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या आणि हा लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, की ज्यांना या रस्त्याच्या संदर्भामध्ये किंवा पाणंद रस्ता असेल, शिवरस्ता असेल याच्या संदर्भामध्ये अडचणी आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता बघा, जास्त वेळ तुमचा घेणार नाही मी, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे कारण की मी पूर्ण GR या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ बघा. हा GR तुम्हाला तुमच्या व्हिडिओच्या स्क्रीनवर बघायला मिळेल. मी त्या स्क्रीनवरती तो व्हिडिओ तुम्हाला ते GR बघायला मिळेल, मी जिथे जिथे वाचतो त्या ठिकाणी. तर आपण आता हा GR काय आहे नेमका, याच्यामध्ये काय काय तरतुदी आहे, शासनाच्या काय काय गोष्टी विचाराधीन होत्या, शासनाकडे ज्या तक्रारी केल्या त्या शिवपानंद रस्ते संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतलेला आहे शासनाने, हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघू आपण. हा GR आता मी वाचायला सुरुवात करतो. बघा, GRचं जे शीर्षक आहे, GRचं टायटल जे आहे, शेत रस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत 7/12 उतार्यावर इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशा निर्देश देण्याबाबत, असं या आदेशाचं टायटल आहे. हा शासन निर्णय महसूल आणि वन विभागाने घेतलेला आहे दिनांक 22 मे 2025 रोजी. कशा पद्धतीनं घेतलेला आहे बघा, त्याची प्रस्तावना थोडक्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 नुसार सीमावरून शेत रस्ता देण्याची तरतूद आहे, परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहेत. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. म्हणजे आपण जे काही ट्रॅक्टर वगैरे वापरतो ते आता सामान्य झालेले आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजाराच्या वाहनासाठी अपुरे ठरत असून यांत्रिकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेती मालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. हे प्रस्तावना आहे. त्याच्यात खाली पण प्रस्तावना आहे. म्हणजे थोडक्यामध्ये जुन्या काळामध्ये बैलवाटा होत्या, बैलगाडीसाठी एक 7-8 फुटाचा रस्ता लागत होता किंवा पायवाटा होत्या, पाऊलवाटासाठी 2-3 फुटाचा रस्ता गरजेचा होता. तेवढ्या याच्यात रस्ते, तेवढ्या पाऊलवाटामध्ये लोकांचं काम व्हायचं. परंतु आता काय झालेलं आहे, आधुनिक यंत्र आलेले, ट्रॅक्टर वगैरे वाटा वगैरे, त्याच्यामुळे हे रस्ते आता अपुरे पडत आहे. त्याच्यानंतर खाली बघा, खाली काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1966 चे कलम 5 नुसार शेतकऱ्यांना त्याच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्याच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात.
असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सबब या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेत रस्त्यांची अधिकृतपणे 7/12 उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. म्हणजे हा एक सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. जे काही रस्ते याच्या अंतर्गत मंजूर होणार आहे कोर्टाकडून किंवा दिवाणी न्यायालयाकडून, याची आता 7/12 वरती नोंद होणार आहे. त्याच्यात खाली सविस्तर तुम्हाला कशा पद्धतीने होणार आहे. तरी उक्त नमूद बदलांना सकारात्मक प्रती देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचे पूर्ण लाभ मिळवून देण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना पुढील नमूद बाबीच्या अनुषंगाने दिशानिर्देश देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. काय काय दिशानिर्देश देण्याचे विचाराधीन होते? आता तीन मुद्दे दिलेले याच्यामध्ये, तीन गोष्टी दिलेल्या, अ ब क. आता अ मध्ये काय दिलेले बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कारवाई करताना वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत हा एक गोष्ट होती. अरुंद आहे ते वाढून देण्याबाबत एक विचाराधीन होती. ब बघा, सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906च्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याबाबत अधिकृतपणे 7/12च्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत हा दुसरा मुद्दा शासनाच्या विचाराधीन होता. तिसरा मुद्दा काय होता, याचं खाली स्पष्टीकरण वेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे त्यांनी. हे फक्त मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवते. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906चे कलम 5 अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्याबाबत. हे एक सगळ्यात महत्वाचा बदल शासनाने घेतलेला आहे की जे काही वर्षानुवर्ष प्रकरण प्रलंबित होते तहसील कार्यालयामध्ये, याच्यावर कुठलाही निर्णय होत नव्हता किंवा चिरीमिरी घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय दिला जात नव्हता. आता याला आळा बसणार आहे. कुठलाही जरी निर्णय घ्यायचा असला, रस्ता मंजूर करायचा असला किंवा नामंजूर करायचा असला तरीही आता तहसीलदार यांना 90 दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती निर्णय घेणं बंधनकारक या शासन निर्णयाने करण्यात आले आहे. बघा आता याचं खाली स्पष्ट करून दिलेलं आहे. हे वरचं शासनाचे विचाराधीन होता, त्याच्यात शासन निर्णय काय काय झालेला आहे बघा. मुद्दा क्रमांक 1 सांगितलं तुम्हाला, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे 143 आणि 143 नुसार कारवाई करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी शेतीमध्ये वाढते यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. याच्यामध्ये काय केलेलं आहे, जे जुने रस्ते होते 7-8चे, 7 फुटाचे, 8 फुटाचे किंवा रस्तेच नव्हते. आता जेव्हा कधी शेत रस्ता उपलब्ध करून द्यायचा 143 खाली तहसीलदाराला, तर तहसीलदाराला ही गोष्ट लक्षात ठेवायची की रस्ता हा कमीत कमी 3 ते 4 मीटरचा असावा. म्हणजे साधारण साधारण 10 ते 12 फुटाचा रस्ता कमीत कमी तहसीलदार यांना द्यायचा आहे. त्याच्यामध्ये खाली त्याच्यामध्ये खाली तुम्हाला वाचून दाखवलेलं की रोटावेटर, ट्रॅक्टर वगैरे जाण्यासाठी हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खाली काय दिशानिर्देश दिलेले बघा, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी, आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या प्रोसिजर नाही त्या करायच्यात, त्या करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. सगळं जे काही पंचनामा वगैरे स्थानिक चौकशी करून जे करायची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर करायची आहे. हे सगळं झाल्याच्यानंतर जेव्हा निर्णय घ्यायचा आहे तेव्हा कमीत कमी 3 ते 4 फुटाचा, सॉरी 3 ते 4 मीटरचा 10 ते 12 फुटाचा रस्ता तहसीलदार यांनी मंजूर करावा अशा पद्धतीचा एक निर्णय यांनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची मागणी केल्यास शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्काच्या आणि त्यांच्या अडचणीचा व आक्षेपांचा विचार करावा. म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करायचा, त्यांचा काय आक्षेप आहे का, रस्ता त्यांच्या शेतीतून जातोय का, या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. त्यांना इतर कुठले पर्यायी रस्ते उपलब्ध आहे का याचा सुद्धा विचार करायचा आहे की बाबा बाकीचे 3 रस्ते असताना एखादा शेतकरी तुमच्या मधातून रस्ता मागत असेल तर अशा पद्धतीचे सुद्धा रस्ते मंजूर होणार नाहीत. जर त्यांना रस्ताच नसेल तर अशा ठिकाणी रस्ता मंजूर होणार आहे. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेत रस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु शेत रस्त्याची आवश्यकता असेल तर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा. जरी थोडा लांब असला तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी एखाद्याला जवळचा रस्ता मागितलेला आहे आणि त्या ठिकाणून जर 10 ते 12 फुटाचा रस्ता देणं शक्य नसेल तर याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की रस्ता जर दुसरा जर पर्याय रस्ता उपलब्ध असेल आणि तो रस्ता जर वापरणं शक्य असेल, थोडा लांब जरी असेल तरी असा पर्याय रस्ता हा 10 ते 12 फुटाचा उपलब्ध करून द्यावा. हा अरुंद रस्ता उपलब्ध करून द्यावा नाही. याच्या पलीकडे जाऊन, याच्या पलीकडे डबल आहे की बघा, आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटर पेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेत रस्ता उपलब्ध करून शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. म्हणजे बाबा कधी कधी अपवादात्मक परिस्थिती आहे की या ठिकाणी 3 ते 4 मीटरचा रस्ता उपलब्ध करून देऊ शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये कमी फुटाचा रस्ता मंजूर केला जाऊ शकतो, परंतु जेवढा जास्त मंजूर करता येईल, जेवढा जास्त फुटाचा मंजूर करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करावा असं सुद्धा या आदेशामध्ये तहसीलदार यांना सांगितलेले. त्याच्यानंतर बघा 3 नंबरचा बांध आहे किंवा 2 शेतीच्या सीमानुसार ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे बांधावर रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतो टिकून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढते यांत्रिकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावर रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमाची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमावरून कोणताही वाद होणार नाही. म्हणजे रस्ता बांधावर द्यायचं म्हणल्याच्या नंतर दोन्हीकडून पण तो दोन्ही गटातून जाणार रस्ता, एकाच जणाचं शेत जाणार आणि त्याच्या दोन्ही जे काही ज्याच्यातून रस्ता जायचा बांधावर त्या दोन्ही लगतच्या गटामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे त्याचं हद्दी खुणा सुद्धा निश्चित करायचं सांगितलेलं आहे.
आणि जो बांधाचं स्वरूप आहे, कारण की बांध हा फक्त रस्त्यासाठी वापरायचा नसून त्याच्यामुळे काय होतं, जे शेतीतलं जे धूप होती, उदाहरणार्थ माती वाहून जाते शेतीमधून दुसऱ्याच्या याच्यामध्ये, किंवा माती वाहून जाऊ नये याच्यासाठी सुद्धा बांधाचा वापर केला जातो, त्याचं सुद्धा स्वरूप टिकून ठेवायचं सांगितलेलं आहे असं या आदेशामध्ये सांगितलेलं आहे. हा एक मुद्दा होता. म्हणजे ह्या एका मुद्द्यामध्ये एवढं सांगितलेलं आहे की कमीत कमी रस्ता मंजूर करताना कमीत कमी रस्ता हा 3 ते 4 मीटरचा असावा एवढं सांगितलेलं आहे, 10 ते 12 फुटाचा असावा. त्याच्यात बाकीच्या काय गोष्टी आहे ह्या मी तुम्हाला वाचून दाखवल्या. आता बघा 2 नंबरचं काय, ब सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट 1966 कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावर अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याची अधिकृतपणे 7/12च्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा कधी 143 खाली असेल किंवा कलम 5 खाली असेल, याच्या खाली रस्ता मंजूर केला असेल किंवा दिवाणी न्यायालयाने जर एखादा रस्ता मोकळा करण्यासाठी मनाई हुकूम केला असेल किंवा एखादा रस्ता अडवू नये असा जर मनाई हुकूम त्यांच्या हक्कामध्ये गेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्याची नोंद ज्या गटातून तो रस्ता जातोय, आता याच्यात काही स्पष्टता दिलेली नाही कोणा कोणा कुठल्या कुठल्या गटामध्ये त्याची हे करायची. आता हे जसे जसे प्रक्रिया येईल तेव्हा कळेल की कुठल्या कुठल्या गटाचे, परंतु माझ्या मते तरी ज्या ज्या गटाला हा रस्ता लागून जातो त्या दोन्ही साईडच्या लोकांच्या 7/12 इतर हक्कामध्ये याची नोंद 7/12 तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर बघा 7/12 उताराची इतर हक्क सदर शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल, याला कायदेशीर एक स्थान मिळेल. भविष्यात शेत रस्त्याच्या वादाचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवर त्या मोबदल्याच्या हक्काची माहिती मिळेल. म्हणजे एखादा खरेदीदार असेल त्याला रस्त्याची माहिती मिळेल, त्या सगळ्या गोष्टी 7/12 त्याला कळून जातील. सबब 7/12 उताराच्या इतर हक्क या सदर शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी पुढील प्रमाणे कारवाई करावी. आता शेत रस्त्याची नोंद घ्यायची कशा पद्धतीने कारवाई करायची हे त्यांनी खाली सांगितलेले आहे. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूलच्या 143 असेल किंवा मामलेदार कोर्टच्या कलम 5 असेल, आदेशित पारित करताना सदर आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच 7/12 उतार्याची इतर हक्का सदर नोंद घेण्यात निर्दिष्ट करावे. म्हणजे ह्या गोष्टी कोणाला करायच्या तर तहसीलदारलाच करायच्यात. रस्ता कुठून आहे, किती फुटाचा दिलेला आहे, दिशा काय आहे, कुठल्या दिशेला जाणार आहे, कोणत्या सर्वे नंबरमधून जाणार आहे, कुठल्या गटातून जाणार आहे, या सगळ्या गोष्टी तहसीलदाराला आदेश करताना आता त्याच्या आदेशामध्ये स्पष्ट नमूद करायच्यात असं स्पष्ट याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे हे काम सगळं तहसीलदाराच्या मागे लावून दिलेलं आहे, कारण की तहसीलदाराकडेच हे प्रकरण चालतात. आता महाराष्ट्र जमीन महसूल 2 नंबरचं बघा, 1966 कलम 143 अन्वये मंजूर केलेला तसेच मामलेदार कोर्टच्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावर अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्यावर सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेत रस्त्याची नोंद 7/12 उताराच्या इतर हक्क या स्तरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करावे. म्हणजे हा सुद्धा तोच पॅरा आहे, फक्त याच्यामध्ये सिव्हिल कोर्टाकडून जर काही मनाई हुकूम असेल त्या संदर्भामध्ये डबल रस्त्याची नोंद तशाच पद्धतीने घ्यायची, जी वरच्या पद्धतीने मी सांगितली तशाच पद्धतीने घ्यायची. आता दोन मुद्दे झाले शासनाचे. आता तिसरा जो मुद्दा आहे, तिसरा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. या मुद्द्यामध्ये आतापर्यंत जे प्रलंबित प्रकरण होते शेतरस्त्याचे, जे की याच्याकडे अधिकारी तहसीलदार 2-2 3-3 वर्ष याच्यावर निर्णय घेत नव्हता रस्त्याच्या प्रकरणावर, म्हणजे 2-2 3-3 वर्ष याच्याकडे कुणी डुंकून पाहत नव्हतं. जरी निर्णय झाला त्यानंतर त्याच्यानंतर मोजणी व्हायची, पोलीस प्रोटेक्शन करून करून शेतकरी बेजार व्हायचे, त्यांना कुठल्या पद्धतीचा रस्ता उपलब्ध होत नव्हता. परंतु या आदेशामध्ये आता स्पष्ट सांगितलेलं आहे की एक प्रकरण किती दिवसामध्ये निकाली काढायचे. बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 143 आणि मामलेदार कोर्ट कलम 5 अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत, म्हणजे अंतिम आदेश पारित करायचा आहे 90 दिवसाच्या आतमध्ये, असं तहसीलदार यांना स्पष्ट आदेशित केलेलं आहे या GR नुसार. म्हणजे ही गोष्ट आता तहसीलदार यांना बंधनकारक झालेली आहे. 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या प्रकारे कलम 5 नुसार असेल किंवा 143 नुसार असेल, कुठलाही प्रकरण जर दाखल झालं असेल तर 90 दिवसाच्या आतमध्ये ते निकाली काढणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्या खाली काय दिलेलं आहे बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143, मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 कलम 5 अन्वये प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, म्हणजे 90 दिवसात त्याचा निकाल लावायचा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. म्हणजे याच्यात कुठल्याही पद्धतीचा याच्यापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही याची नोंद सक्षम अधिकारी यांनी घ्यायची आहे. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्या समोर सद्यस्थितीमध्ये चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 90 दिवसामध्ये निकाली काढावेत. हा एक सगळ्यात मोठा प्रकरण आहे. आता आपल्याला याच्या अगोदर कळत होतं की नवीन दाखल झालेलं प्रकरण 90 दिवसामध्ये निकाली काढायचे, परंतु या आदेशामध्ये जे सध्या प्रकरण प्रलंबित आहे तहसील कार्यालयामध्ये, जे पेंडिंग आहे प्रकरण SDM कडे असेल, तहसीलदारकडे असेल किंवा कलेक्टरकडे असेल, यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जे प्रलंबित प्रकरण आहे हा शासन आदेश निर्गमित झाल्याच्या तारखेपासून 3 महिन्याच्या आतमध्ये त्याच्यामध्ये निकाल द्यायचा आहे, असं स्पष्ट या आदेशामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आतापर्यंत ज्या गोष्टीची आतुरता होती याच्यामध्ये शासनाने आता अजून स्पष्टता आणलेली आहे, अजून स्ट्रिक्ट त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. याच्यामध्ये ज्या नवीन गोष्टी आलेल्या आहे, 90 दिवसाचं लिमिटेशन आलेलं आहे, 90 दिवसात निर्णय घेणं किंवा 7/12 इतर हक्कामध्ये नोंद करून घेणं, या गोष्टीमुळं शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर शिवपानंद रस्ते मोकळे होण्यास हे राहणार आहे, म्हणजे याच्यात मदत होणार आहे. या मदतीमुळे, या शासन निर्णयामुळे शासनाने जो निर्णय घेतलेला आहे खरंच शासनाची प्रशंसा करण्यासारखा निर्णय. फक्त आता याची एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, या निर्णयाच्या खाली ग्राउंड लेवलला तहसीलदार, SDM हे कशा पद्धतीने याच्यावरती कारवाई करतात ही गोष्ट आता बघणं गरजेचं राहणार आहे. जर यांनी तेवढ्याच प्रभावीपणे जर खाली जर अंमलबजावणी केली या या शासन शासन निर्णयाची, तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. जे जे 2-2, 3-3 वर्ष प्रकरण पेंडिंग राहत होते तहसील कार्यालयामध्ये, ते आता 90 दिवसामध्ये तुम्हाला त्याचा निकाल बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळं या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना जे काही आता याच्या अगोदर तहसीलदार काय करीत होता, कधी कधी पाऊलवाट सुद्धा मंजूर करायचा, पाऊलवाट मंजूर केली. आता पाऊलवाट मंजूर करण्याची कुठलीही तरतूद कायद्यामध्ये ठेवली नाही या शासन आदेशानुसार. पाऊलवाट आता तहसीलदार आता यांना देता येणार नाही. त्यांना द्यायचा असेल तर 3 ते 4 मीटरचा रस्ता कमीत कमी द्यायचा आहे आणि त्याच्यापेक्षा कमी द्यायचा असेल तो फक्त अपवादात्मक परिस्थितीमध्ये द्यायचा आहे. नाहीतर अशा परिस्थितीमध्ये जर असा रस्ता देणं शक्य नसेल तर त्याच्यापेक्षा जर थोडा लांबचा रस्ता का उपलब्ध असेल ना, तो रस्ता का होईना त्या शेतकऱ्यांना 10 ते 12 फुटाचा रस्ता उपलब्ध करून द्यायचा आहे. असा निर्णय शासनाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून घेतलेला आहे, चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सरकारचे शेतकऱ्यांनी आभार मानायला पाहिजे आणि सरकारने सुद्धा या निर्णयाची अंमलबजावणी ही प्रभावीपणे ग्राउंड लेवलला करायला पाहिजे आणि प्रत्यक्ष कारवाई करायला पाहिजे. अधिकाऱ्यांना वठणीवर आणून हे काम करून घेतलं पाहिजे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. परत जाता जाता सांगतो, परत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, कृपया करून सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच कायदेशीर माहितीचे आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मी कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.